नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपण नेहमीप्रमाणे एक नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशाही करत आहे. आणि जो मी जो पार्ट मी चालू केलेला आहे फ्री ग्राफिक डिझायनिंगचा, तर त्याला खूप चांगला सपोर्ट मिळत आहे, खूप चांगले व्ह्यूज मिळत आहे आणि लोकही पाहत आहे. सबस्क्रिप्शनही आपले जवळपास कंप्लीटच झालेले आहेत. तर आता आपण नवीन काय मी तुमच्यासाठी शिकणार आहे. तुम्ही म्हणाल की अरे यार, रोज नवीन नवीन काहीतरी घेऊन येत आहे आणि खूप याच्यामध्ये अजून काही चेंजेस करायची गरज आहे. तुम्हाला असं वाटत असेल ना तर तुम्ही नक्की मला असं कमेंट करून कळवा की याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करायची गरज आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला मी आतापर्यंत शिकवलेलं आहे की फेसबुकला पोस्ट आपण कशी बनवायची किंवा मग आपल्याला साईज हवी असेल तर आपण तिकडे कॅनवाला आपण ग्राफिक बनवतो. कॅनवा हे नवीन लोकांसाठी शिकण्यासाठी बेस्ट ॲप आहे एडिटिंगचं, पोस्टर डिझायनिंगचं, आणि त्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीने पोस्टर डिझायनिंग करू शकतो. तर तीच पोस्टर डिझायनिंग आपण कशा पद्धतीने करायची आणि त्याचं मार्केटिंग कसं करायचं आणि ते लोकांपर्यंत कसं घेऊन जायचं, तर हे टोटली पार्ट मी माझ्या ग्राफिकमध्ये शिकवत आहे आणि तोच आपण कशा पद्धतीने लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे आणि त्याच्यामधून आपल्याला काय काय फायदा होणार आहे, बेनिफिट काय होणार आहे, खरोखर पैसे मिळणार आहे का, काही नाही मिळणार आहे का, तर अनेक प्रश्न आपले त्याच्यावरती डिपेंडेड आहे. तर आता सुरुवात करूया आजच्या या आजच्या ज्या व्हिडिओला. तर मी काय करते, तुम्हाला जी माझ्याकडच्या मोबाईलमधली जी स्क्रीन आहे ना, ती स्क्रीन मी तुम्हाला सगळ्यात प्रथम मी शेअर करते. तर स्क्रीन शेअर केल्याच्या नंतर आपण जाऊया आपल्या कॅनवा ॲपला. तर आता मी तुम्हाला जी माझी कॅनवाकडची जी स्क्रीन आहे ती मी शेअर केलेली आहे. तर मी काय करते, सगळ्यात प्रथम एक कॅनवा नावाचं ॲप आहे, ते कॅनवा नावाचं ॲप तुम्ही प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. तर मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. तर मी काय करते, आता वरती सर्चमध्ये याच्यामध्ये खूप सारे ग्राफिक्स असतात. बघा, मी तुम्हाला सांग दा सांगते की अशा पद्धतीने जसे तुम्ही वरती वरती घेत जाल ना, तशा तशा पद्धतीने तुम्हाला हवे असणारे कोणतेही ग्राफिक तुम्ही करू शकता. जर तुम्ही असं म्हणाल की आम्हाला जर याच्यावरचंच ग्राफिक आम्हाला एडिट करायचं असेल तर ठीक आहे, काहीच हरकत नाही, आपण त्याच्यावरती एकदा ट्राय करूया. तर जे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आहे मी नक्की त्याच्यावरती आपल्याला ट्राय करून सांगते. तर आता आपण काय करूया, याचा जो छोटासा पार्ट राहिलेला आहे ना तो आपण संपूया की आजच्या पाठामध्ये आपण पुन्हा एकदा फेसबुक पोस्टची साईज घेणार आहोत.
तर मी फेसबुक पोस्ट साईज घेतलेली आहे. तर इकडे सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला चांगलंच पाठांतर झालेलं आहे की क्रिएट ब्लँक नावाचं ऑप्शन ओपन होतं. तर मी काय केलं, कॅनवा टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्या नंतर फेसबुक पोस्ट नावाचं जे ऑप्शन आलं त्याच्यावरती मी क्लिक केलं. तर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली जी स्क्रीन आहे ती ओपन झालेली आहे. तर ही स्क्रीन तर आपल्याला काय करायचं याच्यावरती की आपल्याला आपल्याला नवीन ग्राफिक बनवायचं आहे, कॅनवा टेम्पलेटवरती बनवायचं आहे. तर क्रिएट न्यू ॲडमध्ये आपण गेलं पाहिजे सगळ्यात प्रथम जे क्रिएट ब्लँक आहे त्याच्यावरती. तर क्रिएट ब्लँकवरती मी क्लिक केलेलं आहे. क्रिएट ब्लँकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा एलिमेंट्समध्ये जायचं आहे, कारण एलिमेंटचीच आपल्याला आता परत एकदा गरज लागणार आहे. तर एलिमेंट्सवरती आपण क्लिक करूया. तर ठीक आहे, एलिमेंट्समध्ये क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला त्याच्यामधून आपला कसा कलर भरायचा आहे आणि नेमके कसे आपण फोटो त्याच्यावरती टाकायचे आहे. मी तुम्हाला याच्या अगोदर खूप सारे व्हिडिओ सांगितलेले आहे की आपण कॅनवामध्ये जायचं, कॅनवामधून आपल्याला हवं तसं ग्राफिक बनवायचं, गुगलवर जायचं, ते डाउनलोड कसं करायचं, परत त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं, बॅकग्राऊंड रिमूव्ह झाल्याच्या नंतर आपल्याला पुढची स्टेप्स कशी असणार आहे, ते कसे आपल्या स्क्रीनवरती येणार आहे. तर मी काय केलं की याच्यामधला पुन्हा एकदा चौकोन बॉक्स घेतलेला आहे. तर चौकोन बॉक्स घेतल्याच्या नंतर त्याला काय करायचं आहे आपल्याला की अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण स्क्रीन त्याची भरून घ्यायची आहे. आता ही स्क्रीन भरल्याच्या नंतर तुम्हाला माहीत आहे की आपण कलर चेंज करत आहोत. तर मी काय करते, याच्यामध्ये कलर चेंज करते. तर एलिमेंट्सवरती आपण क्लिक करूया. एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ती ओपन होत आहे. तर ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं की आपल्याला असं काहीतरी शोधायचं की नवीन नवीन आपल्याला काही ना काहीतरी याच्यावरती मिळत आहे. तर आता बघा, आपल्याला एखादा फोटो आहे आणि तो फोटो डायरेक्ट फ्रेममध्ये टाकायचा आहे. मग तो फ्रेममध्ये कशा पद्धतीने टाकायचा आहे, त्याच्यामध्ये कशी ती फ्रेम ओपन झाली पाहिजे, ती कुठे शोधायची, तर आता कुठे जाऊन शोधायची नाही, आपल्याला एलिमेंट्सवरती सगळं मिळणार आहे. तर तुम्ही बघा, ही जी फ्रेम्स आहे तर ह्या फ्रेम्समध्ये काय होतं, ह्या सी ऑलवरती मी क्लिक करून तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. सी ऑलवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जे आपले जे वेगवेगळे वेगवेगळ्या फ्रेम्स आहे त्या ओपन झालेल्या आहे. तर तुम्हाला जसं पाहिजे ना तसे तुम्ही ते फ्रेम्स घेऊ शकता. तुम्ही बघा, स्टारवाली पाहिजे स्टारवाली घ्या, बॉक्सवाली पाहिजे बॉक्सवाली घ्या. तर आपण सगळ्यात प्रथम काय करूया, ही जी नॉर्मल आहे ना चौकोन बॉक्सवाली, तर ही चौकोन बॉक्सवाली फ्रेम घेऊया. तर याच्यामध्ये ना याच्यामध्ये तुम्ही जर तुमचा काही प्रोडक्ट असेल तर प्रोडक्ट याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, आणि जर प्रोडक्ट नसेल तर तुम्ही स्वतःचा फोटो याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी काय करते, आता मी याच्यावरती एक फोटो ॲड करून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल.
तर आता इकडे आपण एलिमेंट्समध्ये गेलो होतो, टॅक्समध्ये तरी जर नाव टाकायचं असेल तरच टॅक्सचं काम आहे. मग आता मी गॅलरीवरती क्लिक केला, ठीक आहे. तर गॅलरीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपली जी गॅलरी आहे मोबाईलची ती ओपन झालेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जसं वाटेल ना तसं तुम्ही एखादं पोस्टर याच्यामध्ये घेऊ शकता. तर एक गणपतीचं आहे तर आपण गणपतीचं घेऊया, काहीच हरकत नाही. आता बाप्पा जवळ आलेले आहेत आणि तुम्हाला खूप सारे बाप्पाचेही पोस्टर बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी काय होईल की हे तुम्हाला फायद्याचं होईल. तर आपण काय करूया, हे जे गणपतीचं ग्राफिक आहे आपल्या स्क्रीनवरती घेतलेलं आहे, तर याची जी साईज आहे ना ती साईज आपण स्मॉल करून घेऊया अशा पद्धतीने. ह्याच्यावरती जी नावं आहे जी मोबाईल ॲपची आहे ती गेली पाहिजे आपल्याला आणि आपण त्याची अशा अशा प्रकारे त्याची साईज पूर्ण ओपन केलेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही साईज तर ओपन केली, बाप्पा पण आले, मग आता काय करायचं आहे, आता आपल्याला त्या बाप्पावरती क्लिक करायचं आहे. बरं, ह्या गणपती बाप्पावरती क्लिक केल्याच्या नंतर बरोबर स्क्रीन आपली एका बोटाने दाबून धरायची आहे आणि ती आपल्याला ह्या चौकोन बॉक्समध्ये आणून सोडायची आहे. मग आत्ता बघा तुम्हाला कसं वाटतंय ते आहे. तर आता तुम्हाला म्हणायचं आहे की ही जी स्क्रीन आहे तर तुम्ही ही बनवली खरी, पण मग काय करायचं, त्याला पूर्ण स्क्रॉल करून सांगा आम्हाला किंवा मोठी करून दाखवा किंवा मग आम्हाला एका कोपऱ्यात करून दाखवा. तर ठीक आहे, मी इकडे एका कोपऱ्यामध्ये त्याला घेऊन जात आहे किंवा त्यालाच आपण अशा पद्धतीने खाली आणूनही बसू शकतो किंवा आपण ह्या इकडेही आपण त्याला आणून बसू शकतो किंवा इकडेही आणून बसू शकतो किंवा त्याला मध्येही बसू शकतो. तर बघा अशाच पद्धतीने तुम्ही जर एखादं टेम्पलेट बघितलं, तो कुठलाही टेम्पलेट असू द्या, सपोज आपल्या हॉटेलचं टेम्पलेट आहे तर मागे काहीतरी बॅकग्राऊंड घ्यायचं बरं का, आणि बॅकग्राऊंड घेतल्याच्या नंतर आपण इकडे फ्रेम्स एलिमेंट्समध्ये जाऊन फ्रेम्सवरती क्लिक करायचं. तर फ्रेम्सवरती क्लिक केल्याच्या नंतर जी आपल्याला आवडेल ना ती फ्रेम्स आपण घ्यायची आहे आणि ती फ्रेम्स आपण याच्यावरती स्क्रीनवरती घेतल्याच्या नंतर आपला जो जेवणाचा किंवा जो हॉटेलचा फोटो आहे ना तो आपल्या स्क्रीनवरती गॅलरीतून घेऊन तो बरोबर क्रॉप करून याच्यावरती आपल्याला ह्या फ्रेमवरती आणून सोडायचा आहे. काहीच करायचं नाही, खूप सोपं आहे. तर मग अशा पद्धतीने आता ही बाप्पाचं काय करायचं आहे आपल्याला की ही बाप्पा आपण एका कोपऱ्यात थोडा वेळ याला बसूया आणि आपण नेक्स्ट पार्टला जाऊया. आता नेक्स्ट पार्ट काय माहिती आहे का, जे आपले स्टार आहेत तर एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर बघा हे जे स्टार म्हणा किंवा हे जे फ्लावरचा जो पार्ट आहे तो म्हणा किंवा हे बाण म्हणा, की आता तुम्हाला असं वाटत असेल की हे बाण बनवलेले आहेत मग हे बाण आपल्या काही कामाचे, तर या बाणामध्ये तुम्हाला हवी तशी डिझाईन करता येते.
तर ही दिल आहे, तर ठीक आहे, या दिलचं पण आपण बघूया एकदा काय मॅटर आहे तो. तर याला मी घेतलेला आहे स्क्रीनवरती. तर याला घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये क-, काहीतरी एखादा फोटो ठेवायचा असेल तर आपण काय करूया, पहिल्यांदा गॅलरीमध्ये जाऊया. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर आहे ना फ्लावर शोधायचा आहे की जर सपोज एखादा फ्लावर म्हणा किंवा काही, अ, कुठलाही फोटो म्हणा तर तो तुम्हाला तिकडे टाकायचा असेल तर तुम्ही अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने टाकू शकता, काहीच त्याच्यामध्ये विषय नाही आहे. आणि, अ, अ, जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही ठीक आहे की हा चांगला फोटो नाही आहे, तर मी काय करते, हा जो संकष्टी चतुर्थीचा आहे ना तो फोटो मी घेऊन येते. तर हा फोटो मी इकडे आणल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा त्या फोटोवरती क्लिक करूया. आता फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जसा हवा ना तसा तुम्ही याच्यामध्ये आणून सोडा. बघा वाट वाटलं की नाही बेस्ट तुम्हाला ही आयडिया, तर खरोखर बेस्ट आयडिया आहे. मग आपल्याला जर बाप्पा आपल्या दिलमध्येच हवे असेल ना तर आपण या दिलमध्ये आणून टाकलेले आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ग्राफिक बनवूया. तर हे दिल आपण इकडे आणून ठेवलं किंवा याला जर वरती घेऊन जायचं असेल वरती घेऊन गेलं, किंवा आपल्याला जर हे जे ग्राफिकचं बॅकग्राऊंड आहे तर बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे तर आपण बॅकग्राऊंडही चेंज करूया. बघूया आपल्याला कसं वाटतंय की हे बॅकग्राऊंड छान वाटत आहे, हेही बॅकग्राऊंड चांगलंच आहे, हेही बॅकग्राऊंड चांगलं आहे, हेही बॅकग्राऊंड चांगलं आहे, ब्लॅकवालाही छान आहे आणि हेही छान आहे. मग आपल्याला जे बॅकग्राऊंड पाहिजे ना ते बॅकग्राऊंड आपण तिकडून घेऊ शकतो. आणि हे जे फोटो आहेत ना हे फोटो आपल्याला हवं तिथं आपण ठेवू शकतो. मग अशाच पद्धतीने जर सपोज आपण ग्राफिक बनवलं, जे पाठीमागचं पोस्टर बनवलं आणि ते पोस्टर बनवल्याच्या नंतर तुम्हाला एकदा फोटो टाकायचा आहे, तर काय करायचं, आपण एलिमेंट्समध्ये जाऊन तिकडून आपण हा हे जे फोटो आहे तो फोटो घ्यायचा आणि घेतल्याच्या नंतर मग त्याच्यावरती आपल्या गॅलरीमध्ये जाऊन तो फोटो घेऊन याच्यावरती आणून सोडायचा. मग अशाच पद्धतीने हे नवीन नवीन ग्राफिक रेडी होत असतात आणि हवं तसं नाव आपण टॅक्समधून आपण टाकू शकतो. मग तुम्ही डिझायनिंगवालं नाव टाका तर डिझायनिंगवालं नाव टाकलं तरी चालतंय. मग आता आपण thank you जर घेतलं तर थँक्यूचं मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं, तरी पण मी परत एकदा सांगत आहे की जर तुम्ही थँक्यूवरती क्लिक केलं तर थँक्यूवरती क्लिक केल्याच्या नंतर काय होतं की आज ते पूर्ण नाव जे आहे ना, नाव तुम्हाला जर खालतीवरती करायचं असेल तर तुम्ही खालतीवरती करा, तुम्हाला जर स्मॉल करायचं असेल स्मॉल करा, बिग करायचं असेल तर बिग करा. तर अशाच पद्धतीने आपल्याला याचं स्मॉल बिग करता येतं आणि असं करत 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 आपण पुढे जातो. तर मित्रांनो आता हे जे ग्राफिक आहे तर अशाच पद्धतीने तुम्ही ट्राय करा. नवीन तुम्हाला काही नावं टाकायचे आहेत, आता ठीक आहे मी तर तुम्हाला नॉर्मल बनवून दाखवलेलं आहे, पण याच्यावरती काहीतरी तुम्हाला नावं टाईप करायचे तर काहीच नाही, टॅक्समध्ये जा, फक्त टॅक्समध्ये गेलं की हवं ते नाव तुम्हाला मिळणार.
तर ठीक आहे, याला डाउनलोड करायचे. तर डाउनलोड करण्यासाठी काय करायचं की आपल्याला दोन बाण आहेत, एक खाली जाणारा एक वरती जाणारा. तर वरती जाणाऱ्या बाणावर क्लिक करा, खालती येणाऱ्या कोणत्याही करा. तर डाउनलोडवरती मी क्लिक केलं. तर डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने डाउनलोड होत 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 आपल्या गॅलरीमध्ये ते जातं. आणि गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर आपण काय करायचं, ते आपल्या प ह्याच्यामध्ये आपल्या फोटोमध्ये त्याला पाठवून द्यायचं, म्हणजे ते ग्राफिक आपल्याकडे सेव्ह होतं. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्याला जर कुठलंही ग्राफिक बनवायचं म्हटलं आणि त्या ग्राफिकची जी जी ग्राफिक टाकण्याची साईज आहे तर ती साईज आपण फ्रेम्समधून घेऊ शकतो. फ्रेम्समध्ये कोणतेही तुम्हाला पार्ट तिकडे खूप छान छान मिळणार आहे, तो पार्ट तुम्ही घेऊन इकडे आपल्या ग्राफिकवरती टाकू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा माझा हा ग्राफिक डिझायनिंगचा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला घर बसल्या graphic designing, read reel editing, Instagram, Facebook marketing, YouTube marketing किंवा जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग करायचं असेल, व्हिडिओ एडिटिंग करायचे असेल तर तुम्ही मी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या समस्या माझ्या पुढे मांडा. मी आहे तुम्हाला सांगण्यासाठी. तुम्ही जर digital marketing शिकला, जर तो डिजिटल मार्केटिंगचा कोर्स केला तर तुम्हीही माझ्यासारखं घर बसल्या पैसे कमवू शकता आणि एवढं टॅलेंटने तुम्ही पुढे जाऊ शकता ना की तुम्हाला चॅलेंज लावून सांगते. आणि तुम्ही हा कोर्स आपला नक्की जॉईनिंग करा. तर मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ शेअर नसेल केला तर नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.